नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या टेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बरेच दिवस झाला आपल्या चॅनलवर रेसिपी अपलोड केलेली नाही. त्याचे कारण म्हणजे माझ्या मुलीचे नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास होते आणि माझी तब्येतसुद्धा बरी नव्हती. घसा बसल्यामुळे व्हॉइस ओव्हर करता येत नव्हतं, त्यामुळे सुद्धा रेसिपी अपलोड झालेली नाही आहे. तर काल आम्ही मस्त आमच्या मैत्रिणीचा ग्रुप गेला होता केळंबा देवीच्या दर्शनासाठी, कारण नवरात्रीमधला नववा दिवस होता लास्टचा. त्यामुळं आम्ही सगळ्या मैत्रिणी ठरवून गेलो होतो. आता माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी नाही नाही करत होते, पण त्या घेऊन गेल्या जबरदस्ती की आपण लवकर घरी परत येऊ तीन वाजेपर्यंत. पण आम्हाला जायला थोडा उशीर झाला, त्यामुळे आम्हाला यायलासुद्धा उशीर झाला. घरी यायला साडेआठ वाजले आणि तब्येत थोडी बरी नसल्यामुळे मी काही जास्त फार एन्जॉय केलेलं नाही आहे. मग आम्ही गेलो, देवीचं दर्शन घेतलं आणि तिथं छान भाज्या होत्या मस्त फ्रेश ताज्या ताज्या. मग ज्यांना जे जे घ्यायचं ते ते घेतलं. आता मी इथे मला छान आळूची पानं दिसली, मग मी आळूची पानं घेतली, रताळी घेतली, आरवी घेतली आणि केळी घेतली. मग काय आम्ही संध्याकाळी घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी दसरा असल्यामुळे, म्हणजे आज दसरा आहे, तर मुलीने उपवास सोडण्यासाठी मस्त छान आळूच्या पानांच्या वड्या बनवल्या होत्या. आणि असं म्हणतात की आई मुलीला जेवण बनवायला शिकवते, पण माझी मुलगी माझ्यापेक्षा छान आणि अप्रतिम जेवण बनवते आणि एवढ्या मस्त खमंग खुसखुशीत वड्या बनवल्या होत्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.